रस्ताच नसल्याने पंधरा किलोमीटर गर्भवती महिलेला बांबू झोळीतून जीवघेणी पायपीट करून रुग्णाला रुग्णालयात घेऊन जाण्याची वेळ स्थानिक आदिवासी बांधवांवर आली आहे. हा प्रकार नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत कुकडी पादरमध्ये येणारे केवडी गावात घडला आहे. पांढरा माती मेन रस्तापर्यंत सात आठ किलोमीटर जीवघेणी पायपीट करून वडफळी आरोग्य केंद्रात जावे लागत आहे. त्यामुळे आदिवासींच्या जिल्ह्यात आदिवासी बांधवांचे हाल होत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. नंदुरबार जिल्ह्यात विविध विकास कामांसाठी दरवर्षी कोट्यवधी रुपयांचा निधी येतो, मग या भागातील रस्ते का होत नाही? लोकप्रतिनिधी फक्त निवडणुकीपुरताच आश्वासन देतात का? प्रत्यक्षात लोकप्रतिनिधींसह प्रशासन काम का करत नाही? असे अनेक सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे. सोतीबाई कालूसिंग तडवी, वय तीस वर्ष, या रुग्णाला असह्य वाटत असल्याने त्याला वडफळी येथील रुग्णालयात घेऊन जाण्यासाठी केवडी येथे रस्तेच नसल्याने आदिवासी बांधवांनी बांबू झोळी करत जंगलातून पायपीट केल्याचा प्रकार समोर आला आहे. त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून आदिवासी बांधव या भागात मरणयातना भोगत असल्याचे दिसत दिसत आहे. आदिवासी बांधव मुख्य प्रवाहात कधी येतील असा प्रश्न या प्रकारामुळे समोर येत आहे.
नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुकामधील ग्रुप ग्रामपंचायत कुकडीपादरमध्ये येणारं गाव केवडी दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीस या रोजी रस्ता नसल्यामुळे गर्भवती मातांना मेन रस्त्यापर्यंत घेऊन जात असताना हा दृश्य आपण बघू शकता. आम्हाला इथून पी एच सीला जायला भारत स्वतंत्र होऊन पण आतापर्यंत आम्हाला रस्तासुद्धा नाही आहे. इथून जवळपास आम्हाला पी एच सीला जायला दहा ते पंधरा किलोमीटर गाठावा लागत असतो. त्याकरता आम्ही आज प्रशासनाला एक विनंती करतो की लवकरात लवकर आमचा रस्ता मंजूर करून द्यावा, अन्यथा आम्ही येणाऱ्या काळात आम्ही नक्कीच आंदोलन करू, ही आमची एक विनंती आहे.
अनेक लोकप्रतिनिधींनी अनेक वेळा रस्ता करून देण्याचं आश्वासन दिलं, मात्र लोकप्रतिनिधींचं आश्वासन फक्त निवडणुकीपुरताच मतदान घेण्यासाठी होतं का? प्रशासनाला या भागातील समस्या दिसत नाही का? असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. भारताला स्वतंत्र होऊन अठ्ठ्याहत्तर वर्ष होऊन देखील नंदुरबार जिल्ह्यातील ग्रामीण भागातील आदिवासी बांधव पारतंत्र्यात जगत असल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधींसह प्रशासनाने आदिवासी बांधवांच्या या समस्येकडे लक्ष देऊन त्या सोडवाव्यात असं आवाहन स्थानिकांनी जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींसह प्रशासनाला केले आहे. प्रतिनिधी सुलतान पावरा, Maza Maharashtra न्यूज, अक्कलकुवा.